राम राम शेतकरी मित्रांनो, पिनाक कंपनी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही सोयाबीनची लागवड करून जवळपास वीस दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि यामध्ये एक खूप प्रमाणामध्ये नुकसान होत चाललेलं आहे, ते म्हणजे हुमनी आळीद्वारे. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे जे झाड वाळलं आहे हे हुमनी आळीमुळेच, कारण की हुमनी आळी ना खालून हे अशा मुळ्या खात जाते, खालून मुळे खाल्ली की वरतून झाड वाळायला सुरुवात होते. तर याचं नियंत्रण आपण सुरुवातीलाच करू शकतो. तर ती चुकी आमच्याकडून झालेली आहे, ती तुम्हीही करू नये, दुसऱ्या वर्षी करू नये, त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा आहे. आणि याचं आत्ताच नियंत्रण करायचं आहे, उशीर केला तर अजूनही नुकसान होऊ शकतं आहे. त्यासाठी आपण एक फॉर्म्युला घेणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, सुरुवातीला आपण जेव्हा सोयाबीनची बीज प्रक्रिया करतो तेव्हाच आपल्याला त्यामध्ये एक चांगलं बुरशीनाशक वगैरे कीटना कीटकनाशक वापरायचं आहे, जेणेकरून जेव्हा सोयाबीन उगते पंधरा वीस दिवस होईपर्यंत तर त्याच्या मुळाला कोणतंहीच कीट लागत नाही. त्यामध्ये होईन तोपर्यंत शक्यतो गवच्या वापरायचा आहे, त्यामध्ये इमिडाक्लोप्रिड हा घटक असतो, नाही तर अन्य दुसरं कोणतेही कीटकनाशक वापरू शकतो. आपण थोड्याफार पैशाकडे बघतो पण नंतर आपलं खूप नुकसान होत जातं, त्यामध्ये आम्ही ती चूक केलेली आहे. आम्ही यामध्ये जैविक म्हणजे सुडोमोनास आणि ट्रायकोडर्मा वापरलेला आहे. जैविकचं एक असतं की ते थोडंसं लेट काम करतं, पण तोपर्यंत आपल्या झाडांचं बरे बऱ्या प्र प्रमाणामध्ये नुकसान होऊन जातं. आणि रासायनिक म्हणलं तर लवकरात लवकर त्याचा रिझल्ट आपल्याला बघायला भेटतो. ही चूक कुणीही करू नका, अन्यथा आपल्या प्लॉटचं बऱ्यापैकी नुकसान होऊ शकते. चांगल्या प्रकारे कीटकनाशक बीज प्रक्रियामध्ये वापरायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, आमचा अर्धा प्लॉट एकदम हिरवा मस्त उगवलेला आहे. आणि हा जो दुसरा एक साईडला आहे, हे इथूनच बघू शकता तुम्ही किती पातळ प्रमाणामध्ये हुमणी आळीमुळं उगवण झालेली आहे, बऱ्यापैकी नुकसानही केलेलं आहे. हे बघा, बऱ्याचशा अशा ठिकाणी झाड जळायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे झाड आहे, हे हुमणी आळी वगैरे पूर्ण खाल्लेलं आहे. आता याला खालून याच्या मुळ्या आळ्या खातात, त्यामुळे वरतून झाड वाळायला सुरुवात होते. असं जर आळ्या नुकसान करत राहिल्या तर उत्पादनामध्ये आपलं बऱ्या प प्रमाणामध्ये घट होऊ शकते. त्यामुळे त्याचं एक तर सुरुवातीलाच नियंत्रण करायचं आहे, जेणेकरून नंतर त्रास होणार नाही. जर हुमणी आळी लागलीच तर त्यामध्ये आपल्याला मग परत कीटकनाशक वापरायचं आहे. तर यामध्ये आपण आज एक कीटकनाशक वापरणार आहे. तर ते बघू, हे थायमिट आहे. थायमिट प्रति एकरी एक ते दीड किलो घ्यायचं आहे. तर यामध्ये क्लोरोपायरिफॉस दहा टक्के हा हे कीटकनाशक आहे.
हे लिक्विडमध्ये पण भेटतं आणि हे दाणेदार फॉर्ममध्ये आहे, हे असं पण भेटतं. तर याचा एक फायदा आहे की आपण याला रासायनिक खतामध्ये, शेणखतामध्ये, मातीमध्ये मिक्स करून वरती शिपून द्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण जमिनीमध्ये पांगण आणि शक्यतो होईन तोपर्यंत वरतून तुषार वगैरे लावायचा आहे, जेणेकरून ओले होऊन ते पूर्ण जमिनीमध्ये मिक्स होईल. हा एक पर्याय आहे. दुसरा म्हणजे पाटील बायोटेक कंपनीचं हुमनसूर आहे, ते सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतं. आणि ज जैविक म्हणलं तर त्यामध्ये मग बवेरिया बसायना आहे, मेटारायझिम आहे, ह्या बुरशी आहेत. आपण याला जमिनीमध्ये ओल लागते आणि हे जैविक जे कोणतेही प रासायनिक खते वगैरे कीटकनाशक आहेत यांचा रिझल्ट थोडासा लेट येतो, पण जास्त काळासाठी टिकून राहतो. बवेरिया आणि मेटारायझम दोन्ही मिक्स करून एकत्र करून जर आपण ड्रिंचिंग वगैरे केली तर त्याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटू शकतो. पण आपण सोयाबीनमध्ये ड्रिंचिंग करणं जरासं खूप अवघड आहे, त्यामुळं याचं आपल्याला रासायनिक कीटकनाशक वापरायचं आहे. जर ज्यांना ड्रीप वगैरे आहे ते ड्रीपनं सोडू शकतात, त्यांच्यासाठी एक चांगला पर्याय आहे. बघू शकता तुम्ही आमचं असं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. हा अलीकडचा जो प्लॉट आहे हे एकदम पातळ झालेला आहे आणि पलीकडे बघू शकता तुम्ही एकदम हिरवेगार आहे, दाट सोयाबीन आहे. हे असं नुकसान होऊ नये म्हणून आपल्याला सुरुवातीपासूनच नियंत्रण करायचं आहे. जेव्हा भोंगे येतात तेव्हा भोंग्यांचं नियंत्रण करायचं आहे, जेणेकरून हुमणी आळीपर्यंत ती येणारच नाही. शेणखत टाकताना काळजी घ्यायची आहे. शेणखतामध्ये बरेचसे हुमणे असतात, त्यामध्येच आपल्याला एखादं कीटकनाशक मिक्स करून ते जमिनीमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून हुमणी आळी जमिनीत आलीच नाही तर नियंत्रण करण्याचा आपल्याला खर्च वाचू शकतो. तर सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आपण मशागत करतो त्यामध्येच थायमेट टाकून म्हणजे खतामध्ये थायमेट मिक्स करून टाकायचं आहे, नाहीतर दुसरं कोणतेही कीटकनाशक तेव्हाच आपण मशागत करून टाकू शकतो. तर आता हे थायमेट आम्ही घेतलेले एकरी एक एक किलो, तर यामध्ये रासायनिक खतामध्ये किंवा युरियामध्ये मिक्स करून शिपून द्यायचं आहे आणि वरतून पाण्यासाठी तुषार वगैरे चालू करून द्यायचं आहे, जेणेकरून जमीन ओली होऊन ते खत म्हणजे औषध पूर्ण जमिनीमध्ये मिक्स होईल आणि लवकरात लवकर आपल्या हुमणी आळीचं नियंत्रण होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.